काँग्रेसवाले हुशार आहे, काँग्रेसवाले चतरे आहे. लोक म्हणते काँग्रेसवाले लबाड आहे, आहे का नाही? काँग्रेसवाले लबाड आहे. ते काय करतील? ते जातपात दाखवतील, जातपात दाखवतील. आणि नवनीत राणा निवडून येऊन राहिली आहे. का सांगतो? मोदीजी जेव्हा निवडून येतात तेव्हा त्यांना काँग्रेसवाले जास्त शिव्या देतात. नवनीत राणा निवडून येते आहे कारण संजय राऊत आला होता. आमच्या माता भगिनीला लाज वाटल, शर्म वाटल असं बोलून गेला, असं बोलून गेला. जर का छत्रपती शिवाजी महाराज असते तर संजय राऊतची जीभ हासडली असती, हासडली असती का नाही? जर का बाळासाहेब ठाकरे असते, शिवसेना प्रमुख, मी शिवसेनेचा होतो, बाळासाहेब ठाकरे असते तर संजय राऊतच्या कानपटात एक मारली असती, मारली असती का नसती मारली? आणि म्हणून तिथं जे जे शिवसैनिक म्हणून म्हणतात त्यांना सांगा की बाळासाहेबांची शिवसेना नाही राहिली. उद्धव ठाकरेच्या शिवसेनेमध्ये कानपाटात मारायचा दम नाहीये. आणि यशोमती ठाकूर, अरे एका महिलेला बोललं, आज जर यशोमती ठाकूर विरोधात गेल्या तर संजय राऊत तसाच बोलल. अरे आपली संस्कृती आहे आईला देव मानायची, महिलेची पूजा करायची. मग असा संजय राऊत येऊन बोलते, त्याचा बदला घेणार की नाही? कोण कोण बदला घेणार आहे? सगळ्या माता भगिनींना विनंती करतो की एकेकाच्या घरात जा, ज्या महि-, एकाही महिलेचा अपमान झाला असेल, आपले देवेंद्र फडणवीस, आपले मोदीजी सगळ्यात जास्त.